नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना, ताईंना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला व्हिडिओमध्ये पुढे पाहूया आपण.
आज जेवणाचा बेत काय आहे घरात बघा, दाखवते तुम्हाला मी. मटण घेऊन आलेत बघा आणि ते मी शिजत घातले, तर दाखवते तुम्हाला मी. आणि आता मला चहा पण करून घ्यायचा आहे, चहा पण करते मी. हे बघा मटण इथं शिजत आहे मस्त असं. आणि इथं मी चहा करून घेणार आहे बघा. तर आता मस्त असा चहा पिऊन घेतो बघा. असला पावसाळा आहे गार, त्याच्यात अगदी चहा प्यायचं म्हणजे. तर हे बघा आता आम्ही चहा पिऊन घेतो. तर गरम गरम चहा, आता चहा पिऊन घेतो बघा. आणि आज हिने आणलेला आहे मटण. तर <laughs> काय झालं तुम्हाला सांगा. हा, तर मला झालेली आहे सर्दी, त्यामुळं तसा आवाज येतोय थोडा थोडा. आणि प्रत्येक महिन्याला सर्दी यायला लागली मला आता. काय झाले काय माहिती, लहान पोरांच्या वरचं झाले माझं.
Bye bye.
Bye नाही, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चहा आणि पार्ले बिस्किट. तर आता चालले बघा दुकानात. मी काय एवढी दिसते. <laughs>
चला चुकली बाय. जाओ.
हा, तर आता ह्यांनी गेले दुकानात आणि सगळं आवरायचं आहे घरातली कामंही. आत्ता करायचं आहे मटणाचा रस्सा आणि तर त्यासाठी कांदा लसूण मसाला संपलेला आणि मग आता मी कांदा लसूण मसाला हे बघा, तर ह्यामध्ये ठेवला आहे बघा कांदा लसूण मसाला. मग मी आता ह्यातमध्ये काढून घेते बघा. तर हे बघू शकता, आता मी ह्या बरणीत घेतलेला आहे बघा कांदा लसूण मसाला काढून. आणि अगदी म्हणलं तर असं एकदम बघा कसं दिसतंय.
तिखट मस्त एकदम तिखट बनवलेलं आहे बघा. आणि ही माझ्या बहिणीनं मला बनवून दिलं होतं, कांदा तिखट मसाला, कांदा लसूण. तर हे बघू शकता सगळी माझी भांडी, हे सगळं आवरायचं आहे. आधी मी आता जेवण बनवून घेते आणि नंतरच सगळं क्लीन करून घेते. तर चला आता बनवते बघा मी मटणाचा रस्सा. तर हे बघू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला मी बघा. सगळं मटणाचा रस्सा, सुकं, चपाती हे सगळं जेवण बनवून रेडी झालेलं आहे. आणि आता ह्यांनी पण आलेत बघा घरी जेवायला. तर हे बघू शकता तुम्ही, हे सुक्कं बनवलेलं आहे बघा. आणि हे रस्सा, काकडी, लिंबू, कांदा. तर आता आम्ही आधी जेवण करून घेतो बघा. सरा काही स्कूलमधनं आले नाही अजून. तर हे बघा इथे ताट मी बनवले बघा. तर मग कसा कट आलाय बघा रस्साला. आणि खरं तर ह्यांनी म्हणलेले तिखट नको बनवायला, पण आता बघून तर असं वाटतं की तिखट झालेलं आहे. मग आता खाऊन सांगतील बघा तिखट झालंय का. तर मटणाचा रस्सा म्हणजे झणझणीत असलाच पाहिजे, होय का नाही?
मटन लेग पीस
तिखट झाले तिखट.
मस्त झालं. हाय बरोबर. चपाती.
तर चला मग आधी जेवण करून घेतो आता.
चकली बघ.